नमस्कार, आपला सण आपला उत्सव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हनुमानाचा जन्म कसा झाला ते पाहणार आहोत. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. चैत्र पौर्णिमा या दिवशी मारुतीचा म्हणजे हनुमानाचा सूर्योदयाच्या वेळी जन्म झाला, म्हणून या दिवशी हनुमान जयंतीचा उत्सव साजरा करतात. बुद्धी आणि शक्ती यांचा आदर्श म्हणजे हनुमान. या हनुमंताची जन्मकथा मोठी अद्भुत आहे. खूप वर्षापूर्वी म्हणजे प्रभू रामचंद्राचा अवतार झाला त्यावेळची गोष्ट आहे. किष्किंधा राज्यातील ऋष्यमुख पर्वतावर केसरी नावाचा एक बलाढ्य वानर होता. तो सुग्रीवाचा सेनापती होता. त्याच्या पत्नीचे नाव होते अंजनी. अंजनीने पुत्रप्राप्तीसाठी कठोर तपश्चर्या केली. तिच्या भक्तीने प्रसन्न झालेले शंकर अंजनीला दर्शन देऊन म्हणाले, हे अंजनी, तुझी इच्छा असेल तो वर माग. तेव्हा अंजनी म्हणाली, मला यशवंत, कीर्तिवंत, महाप्रतापी, वज्रदेही, अत्यंत बुद्धिमान, चिरंजीव असा पुत्र द्या. शंकर म्हणाले, मी अकरावा रुद्र तुझ्या पोटी अवतार घेईन. हे अंजनी, तू ओंजळ पसरून माझे ध्यान करीत बैस. मोठा सोसाट्याचा वारा सुटेल, त्यावेळी प्रत्यक्ष वायूच तुला प्रसाद आणून देईल. तो तू भक्षण कर, म्हणजे तुझी इच्छा पूर्ण होईल. असे सांगून शंकर गुप्त झाले. अंजनी डोळे मिटून ध्यान करीत बसली. तिचे मन आनंदाने भरून गेले. याचवेळी अयोध्येत दशरथ राजाने पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ केला होता. प्रसन्न झालेल्या अग्निदेवाने यज्ञवेदीत प्रकट होऊन दशरथाला प्रसादाची थाळी दिली. आनंदी झालेल्या दशरथाने पुत्रप्राप्ती करून देणारा तो प्रसाद कौसल्या, सुमित्रा व कैकई या आपल्या राण्यांना दिला. त्याचवेळी एका घारीने कैकईच्या हातातील प्रसादावर झडप घातली व तो प्रसाद पळविला. त्यावेळी सोसाट्याचा वारा सुटला. वाऱ्याने वायूने घारीच्या तोंडातील प्रसाद ओढला व तो अंजनीच्या ओंजळीत टाकला. अंजनीने शिवस्मरण करून तो प्रसाद भक्षण केला. त्या दिव्य प्रसादाने अंजनी गर्भवती झाली. चैत्र महिना चालू होता. नवमास पूर्ण होताच चैत्र पौर्णिमेला मंगळवारी सूर्योदयाच्या वेळी अंजनी प्रसूत झाली. तिला साक्षात सूर्यासारखा तेजस्वी यज्ञोपवीत धारण केलेला वानररूप पुत्र झाला. तिने त्याचे नाव मारुती असे ठेवले.
मारुती जन्मास आल्यानंतर सुमारे पंधरा दिवसांनी एक अद्भुत घटना घडली. बालमारुतीला अतिशय भूक लागली. भुकेने कासावीस झालेला तो रडू लागला. तेव्हा अंजनी त्याच्यासाठी फळे आणण्यास गेली. अगदी सकाळची वेळ होती. पूर्व दिशेला लाल रंगाचे सूर्यबिंब दिसले. मारुतीला ते फळ आहे असे वाटले, म्हणून ते पकडण्यासाठी त्याने आकाशात झेप घेतली. तो अत्यंत वेगाने सूर्याकडे झेपावला होता. सगळीकडे हाहाकार माजला. त्यावेळी राहू सूर्याला ग्रासण्यासाठी सूर्याच्या जवळ आला होता. मारुतीने एका फटक्यात राहूला रक्तबंबाळ केले. मारुतीने सूर्याला पकडले, पण ते फळ नाही हे लक्षात येताच त्याला फेकून दिले. ही गोष्ट इंद्राला समजताच तो देवसेनेसह धावत आला. परंतु मारुतीने इंद्राला एक फटका मारून ऐरावतासह म्हणजे त्याच्या पांढऱ्या हत्तीसह त्याला उडवून लावले. पुढे आलेल्या यमालाही मारुतीने झोडपून काढले. सगळे देव भयभीत झाले. या विचित्र प्राण्याचा बंदोबस्त कसा करायचा हे त्यांना समजेना. मग इंद्राने मारुतीच्या तोंडावर वज्रप्रहार केला. त्यामुळे मारुती बेशुद्ध पडला. मारुती जमिनीवर बेशुद्ध पडलेला पाहून वायूला अतिशय दुःख झाले. त्याला इंद्राचा राग आला. या दुष्ट इंद्राने माझ्या बाळावर निर्दयपणे वज्र फेकले. आता मी अवघ्या त्रैलोक्याचा नाश करतो, असे म्हणून वायूने वाहणे बंद केले. त्यामुळे सर्वांचे प्राण कोंडले. अवघं त्रैलोक्य कासावीस झाले. मग सगळे देव वायूला शरण गेले. वायू बेशुद्ध पडलेल्या मारुतीला मांडीवर घेऊन रडत होता. शरण आलेल्या देवांनी मारुतीला अनेक वर दिले. विष्णू म्हणाले, हा मारुती चिरंजीव होईल. शंकर म्हणाले, या मारुतीवर कोणत्याही शस्त्रास्त्रांचा परिणाम होणार नाही. इंद्र म्हणाला, हा मारुती वज्रदेही अक्षय अभंग राहील. माझ्या वज्राची याला बाधा होणार नाही. माझे वज्र याच्या हनुवटीला लागले, म्हणून आजपासून हा हनुमान या नावाने ओळखला जाईल. यम म्हणाला, याचे जो नित्य स्मरण करील त्याला माझी पीडा कधीही होणार नाही. वरुण म्हणाला, याला युद्धात कधीच थकवा येणार नाही. अशा रीतीने सर्व देवांनी मारुतीला अनेक वर दिले. मग वायू पूर्वीसारखा वाहू लागला. त्रैलोक्यावर आलेले संकट गेले. सावध झालेल्या मारुतीला घेऊन वायू अंजनीकडे आला. असा हा मारुती सप्तचिरंजीवात याची गणना केली जाते. हनुमान हा मनोवेगी, वाऱ्यासारखा वेगवान, इंद्रियांवर ताबा असलेला, बुद्धिमान, आयुष्यभर श्रीरामाचा सेवक म्हणून राहण्यात त्याने धन्यता मानली. आदर्श राम भक्ताचे स्मरण करण्यासाठी हनुमान जयंतीचा उत्सव साजरा करायचा असतो. तुम्हाला ही हनुमान जयंतीची कथा कशी वाटली? जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन कथा ऐकायला मिळतील. पुन्हा भेटू एका नवीन कथेसह. धन्यवाद.